जेवणात आपण कोणतं तेल वापरतो त्यावर आपलं आरोग्य अवलंबून असतं. त्यासाठी चांगल्यात चांगलं तेल वापरण्याकडे आपला कल असतो. मात्र तुम्ही नामांकित कंपनीचं म्हणून घेतलेलं ते तेल खरंच त्या कंपनीचं आहे का, असा प्रश्न आम्ही तुम्हाला का विचारतोय असा तुम्हाला प्रश्न पडेल. याचं कारण म्हणजे नागपूरमध्ये भेसळयुक्त तेल विक्रीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नामांकित कंपनीच्या डब्यांमध्ये भेसळयुक्त तेल विक्रीचा काळा धंदा नागपूर पोलिसांनी उघड केलाय. बघूया.
सावधान, तुमच्या जेवणात भेसळयुक्त तेल. ब्रँडेड तेलाच्या नावाखाली भेसळयुक्त तेलाची विक्री. नागपूरमध्ये सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ. नागपूरमध्ये ब्रँडेड तेलाच्या नावाखाली भेसळयुक्त तेल विकलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपण अन्नपदार्थांमध्ये उत्तम दर्जाचं तेल वापरतो. मात्र या अशा प्रकारांमुळे सर्वसामान्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. नागपूरमधील कारखान्यावर छापा टाकत क्राईम ब्रांच आणि हुडकेश्वर पोलिसांनी भेसळयुक्त तेल विक्रीचा प्रकार समोर आणलाय. भेसळयुक्त तेल खुल्या डब्यात भरलं जायचं. डब्यावर ब्रँडेड तेलाचं स्टिकर लावून त्याची विक्री केली जायची. हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील समता नगरमध्ये हा कारखाना सुरू होता. निकृष्ट दर्जाचं किंवा वापरलेलं तेल विकलं जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. निलेश साहू नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. कारखान्यातून आठ लाख छप्पन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
साडेआठ लाख रुपयाचा संपूर्ण मुद्देमाल मिळून आला. ते सगळं खाद्यतेल आणि बाकीचं पॅकिंग साहित्य वगैरे सगळं जप्त करण्यात आलेलं आहे. हुडकेश्वर पोलीस स्टेशन या ठिकाणी तो गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जो गोडाऊन मालक आहे, जे सर्व करत होता, तो व्यक्तीला सुद्धा ताब्यात घेण्यात आले घेण्यात आलेला आहे.
नागपूर शहरात गेल्या काही दिवसांपासून हा भेसळयुक्त तेल विक्रीचा प्रकार सुरू आहे. त्यामुळे नागपूरकर चांगलेच धास्तावलेत. कधीपासून तेलाची विक्री केली जाते, तर हे तेल कुठून आणलं जायचं याची पोलिसांकडून माहिती घेतली जाते. काही पैसे कमवण्यासाठी सर्वसामान्यांच्या जीवाशी अशा प्रकारे खेळ केला जातोय. त्यामुळे आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, नागपूर.